नमस्कार मंडळी, एका नवीन घटनेच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आजकाल आपण म्हणतो की समाज सुधारायला लागला आहे, पण हा समाज सुधारायचे जे परिणाम आहेत ते चांगल्यापेक्षा वाईटच जास्त व्हायला लागलेत. म्हणजे त्याचाच एक इफेक्ट असा की लिव्ह इन रिलेशनशिप, म्हणजे लग्नाच्या अगोदर एकत्र राहणं, हे शक्यतो आतापर्यंत सुशिक्षित लोकांच्यातलं एक फॅशन होतं. म्हणजे ITमध्ये असतील किंवा जे बाहेर राहतात की घर सोडून मुलं मुली, ते शक्यतो या पद्धतीचा अवलंब करायची. पण आज हीच पद्धत जर ग्रामीण भागातल्या एका आदिवासीच्या भागातील एका गावामध्ये जर होत असेल तर समाजाचं हे सुधारण्याचं वारं कुठपर्यंत पोचलं आहे यातला आपल्याला एक अंदाज येईल. त्याचीच ही गोष्ट आज आपण पाहणार आहोत. पण ह्या घटनेचा परिणाम शेवट किती वाईट होतो हे पण लक्षात घ्या आणि त्यातून हे सुधारण्याचे वारे किती आपल्याच अंगलट येतं हे आपण ह्या व्हिडिओतून पाहू. चला तर आदिवासीच्या पट्ट्यातसुद्धा सुधारणेचं वारे वाहू लागले आहे का असे म्हणावे लागेल. कारण हा पहाडी पट्टीतसुद्धा नजर नजरेतून प्रेम फुलते, प्रेमाच्या आणाभाका घेतल्या जातात आणि इतकेच नव्हे तर आपण जीवनभराचे साथीदार बनण्यास लायक आहे का यासाठी सुद्धा लिव्ह इन रिलेशनशिपचा आधार घेतला जातो. नंदुरबार जिल्ह्यातील शेतमजुराच्या पोरीने तिला आवडायला लागलेल्या मुलावर प्रेम केले. ती त्याच्या घरातसुद्धा राहायला गेली. 3 महिने ते एकत्र राहिले होते. पण नंतर काय झाले कोणास ठाऊक, त्या दोघांचे बिनसले आणि तिच्या प्रियकराने तिला तिच्या घरात आणून सोडले. येथपर्यंत ठीक आहे, पण असे कोणते कारण घडले की त्याला तिचा खून करण्याची इच्छा झाली. आपल्या मित्रांच्या साथीला घेऊन त्याने रात्रीच्या वेळी तिच्या घरात गेला आणि ती झोपत असताना तिला जबरदस्तीने विष पाजले. खुनाचे कारण अजून समजू शकले नाही, कारण संशयित हाती लागलेले नाहीत. त्यांना अटक झाल्यानंतरच नेमके कारण समजेल. पर बहरात आलेले प्रेम असे कोमेजून गेले की त्याची ही हकीकत. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील मोलगी परिसरातील पहाडी पट्टीत म्हणजे जंगलात राहणाऱ्या शेतमजुरी करणाऱ्या कष्टकऱ्याच्या घरात लता, नाव बदललेलं आहे, जन्माला आली होती. लताच्या घरी 18 विश्व दारिद्र्य होते. तरी लताचा जन्म झाल्यापासून ती वयात येईपर्यंत निरक्षर कष्टकरी आईवडिलांनी लताचे पालनपोषण लाडीवाळपणे केले होते. हातावरचे पोट असल्याने मूल लहान आहे म्हणून आईला घरी बसणे शक्य नव्हते. त्यामुळे दोघेजण म्हणजे लताचे आईवडील आपल्या लहान मुलीला बखोटीला बांधून कामाच्या ठिकाणी जात असत. लता कळती झाल्यानंतर मात्र या दोघांची चिंता मिटली. लता मुळातच सुंदर होती. जसजशी ती मोठी होऊ लागली तसतसे तिचे सौंदर्य खुलू लागले. आता तिला 16 वर्ष लागलं होतं. मनात भिन्न लिंगाविषयी आकर्षण निर्माण होऊ लागलं होतं. मुळातच ती लागवी असल्याने सगळ्यांना आपलेसे करत होती. त्यातच एका लग्नप्रसंगी ती तिच्या गावाशेजारील कोहलपाडा नावाच्या वस्तीतील राहुल वसावे या 20 वर्षीय तरुणाच्या संपर्कात आली. आता राहुल वसावे याचं नुकतंच मिसुरडं फुटलं होतं. अंगात तारुण्याचं रक्त सळसळत होतं. अशा या राहुलशी लताची ओळख झाली. दोघेही तारुण्याच्या उंबरठ्यावर असल्याने एकमेकांकडे आकर्षित झाले. गेल्या 7-8 महिन्यांपासून ते दोघे एकमेकांना दिवसाआड भेटू लागले. 3 महिन्यापूर्वी तर राहुल चक्क लताला आपल्या घरी घेऊन गेला होता. गेल्या 3 महिन्यापासून ती राहुलच्या घरी होती. दिनांक 5 जुलै 2025 रोजी कुठं माशी शिंकली कुणास ठाऊक, दोघांमध्ये अचानक वाद उद्भवू लागला. 2-3 दिवस हा वाद चालूच होता. वाद कशामुळे झाला हे शेवटपर्यंत कोणाला कळलं नाही. पण जो राहुल लतावर सर्वस्व वाळून द्यायला तयार होता तोच राहुल लताबरोबर राहणं अशक्य असल्याचं बोलू लागला. लता आणि राहुल यांच्यामध्ये अनाहूत कारणांमुळे निर्माण झालेल्या वादाचे खूपच आगळंवेगळं रूप धारण केलं होतं. परिणाम बुधवार दिनांक 9 जुलै 2025 रोजी राहुल लताला घेऊन दमणचा पांगरपाडा येथील लताच्या घरी आला आणि लताला तिच्या घरी सोडून आपल्या गावी कोहलनपाडा येथे निघून गेला. राहुलने लताला तिच्या घरी सोडलं असलं तरी तो अस्वस्थ होता. त्याला नीट झोपही लागत नव्हती. त्याची ती अस्वस्थता पाहून त्याचे नातेवाईकही धास्तावले होते. त्याला लताशी संबंध ठेवायचे नव्हते म्हणून तो लताला सोडून आला होता. पण त्याची अस्वस्थता मात्र वाढली होती. इकडे लता मात्र राहुल याला सोडायला तयार नव्हती. राहायचं तर राहुलसोबतच असा तिचा निर्धार होता. राहुलची अवस्था लक्षात घेता त्याचे स्नेही नकट्या पारशी वसावे, विनोद बिरसी आणि मिथुन यांनी 22 जुलै 2025 रोजी राहुल याला विश्वासात घेऊन त्याच्या अस्वस्थतेचे कारण विचारले. पण शेवटपर्यंत राहुलने काहीच सांगितलं नाही. मात्र लता परत माझ्याकडे आलीच तर मला माझ्या जीवाचे बरे वाईट करून घेतल्याशिवाय पर्याय राहणार नाही असे तो बोलून गेला.
हे ऐकून त्याचे मित्र म्हणाले, तू का मरतोस, आपण लतालाच मारून टाकू. तेव्हा राहुल याला हायसे वाटले. आता राहुल याच्या डोक्यात विचार घोळू लागले की आपण आत्महत्या करण्यापेक्षा लताला संपवलेले बरे. त्यासाठी राहुलने कोहलनपाड्यातील आपले सहकारी नकट्या, विनोद आणि मिथुन यांना विश्वासात घेऊन लताला कायमचं संपवण्याचा घाट घातला. त्या रात्री म्हणजे रविवार 12 जुलै 2025 रोजी रात्री लता तिच्या घरी गाढ झोपलेली असताना राहुल, नकट्या आणि विनोद, मिथुन असे सर्वजण लताच्या घरी गेले. दमनचा बांगरपाडा गावातील ग्रामस्थ साखर झोपेचा आनंद घेत होते. लता आणि तिच्या घरातील माणसेही गाढ झोपली होती. सर्वत्र शांतता होती. या शांततेचा फायदा घेऊन राहुलने आणि लताचा प्रियकर, त्याने तिचा साथीदार नकट्या याने हे सर्वजण मिळून चोर पावलांनी लताच्या घरी घुसले. लता आपल्या अंथरुणावर गाढ झोपलेली असताना राहुलने तिच्या साथीदारांनी लताचे हातपाय दाबून धरले. लताच्या प्रियकराने म्हणजे राहुलने ती चपळतेने लताचे नाक दाबत तिच्या नाकात आणलेल्या बाटलीतील विष लताच्या तोंडात ओतले. हे विष लताच्या पोटात जाताच राहुल आणि त्याच्या साथीदारांनी तेथून पळ काढला. राहुलच्या मित्रांनी गाढ झोपेत असलेल्या लताचे हातपाय दाबून धरताच लताला जाग आली होती. लताने राहुल वसावे आणि त्याच्या 3 साथीदारांना पाहिले होते, पण तिने नाक दाबल्याने तिला ओरडता आले नाही. आपले काम फत्ते केल्यानंतर ते पळून गेले. तेव्हा लताने आरडाओरडा केला. तिच्या आवाजाने तिचे नातेवाईक, शेजारी पाजारी जागे झाले आणि तिच्या मदतीला धावून आले. लताने आपल्याला विष पाजलं आहे असे सांगताच लताला तात्काळ मुलगी येथील शासकीय रुग्णालयात नेण्यात आलं. विष प्राशन केलेले रुग्ण असल्याने रुग्णालय प्रशासनाने तात्काळ पोलिसांना याबद्दल माहिती दिली. लतावर तात्काळ औषधोपचार सुरू केले. दरम्यान मुलगी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आणि आपल्या सहकार्यासह तेथे शासकीय रुग्णालयात दाखल झाले. लताची गंभीर परिस्थिती लक्षात घेता त्यांनी कायद्याच्या चौकटीत लताचा जबाब लिहून घेतला. माझा प्रियकर राहुलने आणि त्याच्या सहकारी यांनी मला जबरदस्तीने विष पाजले असा जबाब तिने मृत्यूपूर्वी मुलगी पोलिसांना दिला. दरम्यान लताच्या अंगात विष भिनल्याने उपचार घेत असताना तिची प्राणज्योत मालवली. लताच्या मृतदेहाचे पोस्टमॉर्टम करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. अतिशय शोकाकुल वातावरणात पोलीस बंदोबस्तात कोलनपाडा येथील लताच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. दरम्यान पुढील तपास अजून चालूच आहे आणि गुन्हेगार अजूनही फरार आहेत. तर सांगायची गोष्ट अशी की आपण म्हणतो समाज सुधारला आणि समाज किती सुधारला तर बिनलग्नाचा एकत्र राहू लागला, एकमेकांबरोबर प्रेमसंबंध करू लागला, आपल्या वयाचाही अंतर न करता, आपल्या परिस्थितीचा विचार न करता, आपल्या आईवडिलांच्या कष्टाचाही विचार न करता समाज कुणाबरोबरही प्रेमसंबंध, शारीरिक संबंध आणि वैवाहिक संबंध ठेवू लागला. हा तो सुधारलेला समाज आहे, तो समाजाच्या मुळावर उठत नाही. तर हे जो पुढारपण तुम्ही समाजाचं अंगीभूत करता तेच तुमच्या मुळावर उठतं. आणि अशीच ही घटना घडलेली आहे की कोणत्याही एका पुरुषाबरोबर संबंध ठेवून त्याच्याबरोबर लिव्ह इन रिलेशनशिप म्हणजे बिनलग्नाचे एकत्र राहणं आणि तेच नंतर हिच्या मुळावर उठणं हे तिच्या जीवावर बेतलेलं आहे. तर ही घटना आवडल्यास नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.